संत कृपा झाली, इमारत फळा आली, हिंदशक्ती नगरी दुमदुमली पंढरी. कैवल्यधाम अखंड हरिनाम ज्ञानयज्ञ सोहळा, ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण. प्रभू रामचंद्रांच्या व श्रीमान निवृत्तीनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पंचक्रोशीतील समस्त पारमार्थिक सेवकांना कळवण्यात येते की सालाबादप्रमाणे भागवताचार्य हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज गोतिसे यांच्या आशीर्वादाने व हरिभक्त पारायण अविनाश बाबूराव रसाळ आणि हरिभक्त पारायण मधुकर विठ्ठल छल्लारे, हरिभक्त पारायण योगेश विष्णू पेखळे यांच्या कुशल सहकार्याने अखंड हरिनाम ज्ञानयज्ञ सोहळा आरंभ होत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी नामयज्ञाचा लाभ घ्यावा ही प्रार्थना. पहाटे पाच ते सात काकड भजन, सकाळी आठ ते बारा श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी एक ते चार गाथा भजन, सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ व रात्री सात ते नऊ हरिकीर्तन. कार्यक्रमाचे स्थळ श्री विठ्ठल रखुमाई मंदिर, कैवल्यधाम, हिंदशक्तीनगर, जुना Saikheda road, jail road, Panchak Shivar, Nashik road. महाप्रसाद बारा ते तीन व दिंडी सोहळा चार ते सात पर्यंत. तरी सर्व भाविक भक्तांनी नामयज्ञाचा लाभ घ्यावा ही प्रार्थना.